नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण शेती शास्त्र या youtube चॅनलवरती मुक्त संचार गोठा म्हणजे काय हे बघणार आहोत. सुरुवातीला मुक्त संचार गोठा म्हणजे काय, जिथे गायींना दिवसभर मनमोकळेपणाने फिरता येते, बसण्यासाठी, उभे राहण्यासाठी, खाण्यासाठी स्वतंत्र जागा ठेवली जाते. या पद्धतीचे मुख्य फायदे काय, विशिष्ट वैशिष्ट्ये काय हे आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम गायीच्या आरोग्यात सुधारणा होते, दूध उत्पादनात वाढ होते, जनावरांना खुरांचे आजार कमी होते, स्वच्छतेवर चांगला ताबा मिळतो. सर्वात महत्त्वाचं, मजूर खर्चात बचत होते, कारण कमी वेळात आपण गोठ्यातले संपूर्ण कामं करू शकतात. प्राण्यांमध्ये नैसर्गिक वर्तन आपल्याला बघायला मिळते. गाय वेळेवर गाभण राहतात, वेळेवर वितात, स्ट्रेस फ्री राहतात, जंतुसंसर्ग कमी होतो, हवा खेळती राहते, ज्यामुळे जनावरांमध्ये आपल्याला आजार कमी बघायला मिळतात. शेवटचा भाग म्हणजे मुक्त संचार गोठा ही एक आधुनिक, कमी खर्चातली आणि जनावरांसाठी आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर अशी पद्धत आहे. आपल्या गोठ्यातही ही पद्धत वापरून नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.